माजी आमदार कैलासवासी शांताराम आहेर देवळा तालुका शेतकी संघातर्फे ऑनलाईन मका नोंदणीसाठी 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ. माजी आमदार कैलासवासी शांताराम आहेर देवळा तालुका शेतकी संघाने मका खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू केली होती. शासनमान्य भावाने मका विक्री करायची इच्छा असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी ही नोंदणी अत्यंत महत्त्वाची होती. पण काही तांत्रिक कारणांमुळे बऱ्याच शेतकऱ्यांची नोंदणी राहून गेल्याचे निदर्शनास आले असून आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत शेतकऱ्यांना मुदतवाढ देण्यात आली आहे. कागदपत्रांच्या पडताळणीनंतर शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण मानली जाणार असल्याने दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणावर शेतकरी या प्रक्रियेत सहभागी होत असून बाजारातील अस्थिर दरांच्या पार्श्वभूमीवर शेतकी संघाची ही सोय शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरत आहे. नोंदणी करताना आधार कार्डची झेरॉक्स, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, खाते उतारा तसेच सन 2025-26च्या अधिकृत सातबारा पीक पेरा सादर करणे अनिवार्य आहे. सातबारा धारक शेतकरी स्वतः उपस्थित असणे आवश्यक असून नोंदणीसाठी वैध मोबाईल क्रमांक देणे बंधनकारक आहे.